हे परमेश्वरा, कोणताही अर्ज नाही, शिफारस नाही, तरीसुद्धा तू देवा डोक्याच्या केसांपासून पायाच्या अंगठ्यापर्यंत रक्त फिरवतोस, जिभेवर अभिषेक करतोस, हृदय अखंड चालवतोस. काय ते अद्भुत यंत्र तू फिट करून दिलंस देवा. पायाच्या नखापासून केसापर्यंत विना अडथळा संदेशवहन करणारी प्रणाली अदृश्य शक्तीची कमाल आहे. हाडा मासामध्ये तयार होणारं रक्त, हजार मेगापिक्सलवाले डोळे, टेस्टर असलेली जीभ, संवेदनशील त्वचा, स्वरप्रणाली आणि कानांचे कोडिंग. देवा, हे सगळं कोणत्या शक्तीने चालतंय? पंच्याहत्तर टक्के पाण्याने भरलेलं शरीर, हजार छिद्र असूनही लीक नाही, स्टँडशिवाय उभं राहणारं शरीर, पाय झिजत नाहीत. काय अप्रतिम डिझाईन! स्मृती, शक्ती, शांती सगळं तूच देतोस. तूच आत बसून हे शरीर चालवतोस. अद्भुत आहे देवा, अविश्वसनीय आहे, अनाकलनीय आहे. या शरीररूपी मशीनमध्ये तूच आहेस याची जाणीव करून देणारा आत्मा तूच बसवलास देवा. मग आणखी काय मागावं तुझ्याकडे? तुझ्या जीवाशिवाच्या खेळाचा निस्वार्थी आनंद घेण्याची सद्बुद्धी दे. तूच सर्व सांभाळतो आहेस याची जाणीव सदैव राहू दे. रोज क्षणोक्षणी तुझा ऋणी असल्याचे स्मरण, चिंतन व्हावं, हीच परमेश्वरा तुझ्या चरणी प्रार्थना. दिवाळीच्या या प्रकाशोत्सवाच्या पर्वावर आपणास आणि आपल्या परिवारास हार्दिक शुभेच्छा. आनंद, समृद्धी आणि आरोग्य लाभो. शुभम भवतु. OmSreem AuraNAstroVastu, Nawal Shinde.